हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरतालिकेच्या व्रताबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. जे कोणी पहिल्यांदा हरतालिकेचं व्रत या वर्षीपासून सुरू करणार असेल तर त्यांच्यासाठी देखील हा व्हिडिओ उपयुक्त ठरणार आहे, कारण व्रताचे संपूर्ण नियम, हे व्रत कसं करायचं, त्याचबरोबर उपवासाला काय खाल्लं पाहिजे, उपवास कधी सोडायचा, अशी सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालाही हरतालिकेच्या व्रताची योग्य ती माहिती मिळेल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम उमा महेश्वराय नमः असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते.
हरतालिकेचं व्रत नक्की कोणी करावं तर बघा, हरतालिकेचं व्रत हे कुमारिका मुली करू शकतात, विवाहित स्त्रिया करू शकतात. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्ती व्हावी, आपलं कुटुंबाचं कल्याण व्हावं यासाठी विवाहित स्त्रियांनी हे हरतालिकेचं व्रत करायचं असतं. त्याचबरोबर कुमारिका ज्या मुली असतात तर त्या मुलींनी आपल्याला सुयोग्य जोडीदार मिळावा, आपल्याला आयुष्याचा जोडीदार चांगला असावा, नम्र असावा, आपल्या मनासारखा जोडीदार आपल्याला मिळावा यासाठी कुमारिका मुलींनी हरतालिकेचं व्रत करायचं असतं.
कुमारिका मुलींनी देखील हरतालिकेचं व्रत करायचं असतं. तर मग पहिल्यांदा हे व्रत नक्की कधीपासून सुरू करायचं असतं असा प्रश्न तयार होतो. आपल्या घरात आपली मुलगी असेल, पुतणी असेल तर त्यांना हे व्रत नक्की कधीपासून करायला लावायचं? तर बघा, मुलगी हळूहळू मोठी होऊ लागली म्हणजे मासिक धर्म मुलीला सुरू होणार हे आपल्या लक्षात येतच. तर मासिक धर्म सुरू होण्याच्या एक वर्ष अगोदर हरतालिकेचं व्रत आपण मुलीला करायला सांगायचं आहे. समजा तुम्हाला ही गोष्टीची माहिती नसेल, लेट या गोष्टींची माहिती झाली, तुमच्या मुलीला मासिक धर्म सुरू झालेला असेल तरीही अजून हरतालिकेचं व्रत सुरू केलेलं नसेल तर हरकत नाही. यावर्षी येणाऱ्या हरतालिकेला मुलीला तुम्ही पहिल्यांदा हरतालिकेचं व्रत करायला लावलं तरीही चालेल, पण शक्यतो मासिक धर्म सुरू होण्याच्या एक वर्ष अगोदर तरी आपल्या मुलीला हरतालिकेचं व्रत आपण करायला सांगायचं आहे. काही मुलींचं लग्न झालेलं असेल तरी त्यांनी अजून हरतालिकेचं व्रत सुरू केलेलं नसेल तर हरकत नाही. लग्न झाल्यानंतर तुम्ही पहिल्याच वर्षी येणाऱ्या हरतालिकेपासून हरतालिकेचं व्रत सुरू केलं तरीही चालेल. तुम्हाला लग्ना अगोदर या व्रताबद्दलची माहिती नसेल तर हरकत नाही, यावर्षी व्यवस्थित व्रताची माहिती करून घ्यायची आणि या वर्षीपासून हरतालिकेच्या व्रताला सुरुवात करायची आहे. आपली मुलगी खूप छोटी असेल, सहा सात वर्षाची, तर तुम्ही तिला हरतालिकेचं व्रत करायला सांगू नका. कमीत कमी त्या मुलीला पूजा काय आहे, ती व्यवस्थित पूजा करू शकेल का, व्यवस्थित उपवास करू शकेल का, या गोष्टीची नीट पारख करून घ्या आणि मगच तिला व्रत करायला सांगा. कारण पूर्वीचा जो काळ होता तेव्हा मुलींना मासिक धर्म साधारणतः तेरा, चौदा, पंधराव्या वयाच्या सोळाव्या वर्षापर्यंत मुलींना मासिक धर्म सुरू व्हायचा. पण आजकाल हे वय खूप कमी झालेलं आहे. काही मुलींना आठव्या नवव्या वर्षीच मासिक धर्माला सुरुवात होते. त्यामुळे खूपच लहान मुलींना हे व्रत करायला सांगू नका, कारण त्यांच्याकडून ते व्रत पूर्ण होणार नाही आणि हरतालिकेचं व्रत एकदा जर आपल्याकडून सुटलं तर ते परत पकडता येत नाही असं म्हणतात. त्यामुळे थोडंसं त्या मुलींना नक्की पूजा काय आहे, पूजा व्यवस्थित त्यांना करता आली पाहिजे असं त्यांना समजूतदार होऊ द्या आणि मगच त्या मुलींना तुम्ही व्रत करायला सांगू शकता.
यावर्षीची हरतालिका नक्की कधी आहे? तर भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथी पाच सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सहा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजून एक मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर उदय तिथीनुसार हरतालिकाचं व्रत आपल्याला सहा सप्टेंबर रोजी करायचं आहे. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी सहा वाजून एक मिनिटांपासून ते आठ वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजे सकाळीच आपल्याला साधारणतः साडेआठपर्यंत पूजा करून घ्यायची आहे.
हरतालिकेचं व्रत हे पहिल्यांदा देवी पार्वतीने भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी, प्राप्त करण्यासाठी केलं होतं. पार्वतीने महादेवांना प्राप्त करण्यासाठी अन्न, पाणी सर्व त्याग केलं होतं.
कारण पार्वती मातेचे वडील त्यांचा विवाह प्रभू विष्णूसोबत लावू इच्छित होते, परंतु पार्वती मातेने मनातून महादेवांना पती मानलेले होते. म्हणून माता पार्वतीने आपल्या सखीसोबत, आपल्या मैत्रिणीसोबत अरण्यात जाऊन वाळूचं शिवलिंग स्थापन केलं आणि कठोर तप आणि व्रत केलं. त्या दरम्यान देवींनी काहीही खाल्लं नव्हतं. पार्वतीची कठोर तपस्या बघून महादेव प्रसन्न झाले आणि त्यांनी देवींना पत्नी रूपात स्वीकार केले. यामुळे अनेक स्त्रिया हे व्रत निर्जल देखील करतात. पण तुम्ही तब्येतीची काळजी घेत आपल्या तब्येतीला त्याचा त्रास होणार नाही या गोष्टीची काळजी घ्यायची आणि मग तुम्हाला झेपेल त्याप्रमाणे व्रत करायचं आहे. रात्री जागरण करून हे व्रत पूर्ण होतं. या दिवशी वाळूने महादेवाची पिंड बनवली जाते. पार्वती आणि तिची सखी तिची प्रतिमा तयार केली जाते. हरितालिकाची पूजा करण्यापूर्वी गणपती बाप्पांचं आवाहन केलं जातं. विड्याच्या पानावर खारीक, बदाम, शिक्का ठेवून सुपारीच्या रूपात गणपती बाप्पांची स्थापना करून त्यांची विधिवत पूजा देखील केली जाते. गणपती बाप्पाला अभिषेक करून जानवं, शेंदूर, लाल फुलं, दुर्वा, नैवेद्य अर्पण केलं जातं. नंतर वाळूपासून शिवलिंग तयार केलं जातं. त्याला स्नान करवून बेलपत्र, शमीपत्र, फुलं अर्पण केले जातात. या दिवशी महादेवाला विविध पत्री म्हणजे वेगवेगळ्या झाडांची पानं देखील अर्पण केली जातात. याला खूप महत्त्व आहे. महादेवांची विधिपूर्वक पूजा केल्यानंतर देवी पार्वती आणि तिची सखी तिची देखील पूजा केली जाते. त्यांना शृंगार साहित्य अर्पण केलं जातं.
नंतर नैवेद्य दाखवून आरती आणि कहाणी वाचली जाते. या दिवशी आपल्याला हरतालिकेची कहाणी देखील वाचायची असते, कारण कोणत्याही व्रताची जर आपण कहाणी वाचली तरच ते व्रत हे पूर्ण होत असतं आणि त्या दिवशी रात्री देखील आपल्याला थोडा वेळ का होईना जागरण करायचं असतं.
या व्रताला नेमकं काय खाल्लं पाहिजे तर हरतालिकेच्या व्रताला साबुदाणा आणि भगर चालत नाही. हा हे व्रत जे आहे ते फळं आणि कंदमुळं खाऊन करायचं असतं. या दिवशी तुम्ही रताळं खाल्ली तरीही चालेल. जे गोड पदार्थ आहे, गोड पदार्थांचं सेवन तुम्ही करू शकता. जे उपवासाला चालतात अशा गोड पदार्थांचं सेवन आपण हरतालिकेच्या व्रताला करू शकतो. दुधापासून बनवलेले पदार्थ असतील, फळं असतील, ते खाऊन आपण हे व्रत करायचं आहे.
आपण जर मनापासून हरतालिकेचं व्रत केलं तर नक्कीच आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण व्हायला मदत होते. हे व्रत केल्यामुळे ज्या विवाहित महिला असतील तर त्यांच्या वैवाहिक आयुष्यात सुख समृद्धी येते आणि कुमारिकांना मनासारखा जोडीदार देखील मिळतो असं म्हटलं जातं. हरतालिकेचं व्रत हे फक्त फळं आणि कंदमुळं खाऊनच करायचं असतं, हे मी तुम्हाला अगोदरच सांगितलं. तसंच हे व्रत आपल्याला संध्याकाळी सोडता येत नाही. हे व्रत आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी सोडायचं असतं. व्रताच्या दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून उत्तर पूजा करायची, दही भाताचा नैवेद्य बनवून जिथे आपण पूजा मांडलेली आहे तिथे तो नैवेद्य दाखवायचा आणि मग हे व्रत आपल्याला सोडता येतं.
हरतालिकेच्या दिवशी आपल्याला समजा पूजा करायला जमलं नाही, नोकरी व्यवसायानिमित्त तुम्ही बाहेर असाल, तुम्हाला पूजा करायला जमलं नाही तर हरकत नाही, तुम्ही एका मंत्राचा जप करू शकता. तो मंत्र मी तुम्हाला सांगते. गौरी मे प्रियतमा नित्यम अघानाशाय मंगला सौभाग्य यास्तु ललिता भवानी सर्वसिद्धये. या मंत्राचा जप आपण हरतालिकेच्या दिवशी दिवसभरात आपल्याला शक्य होईल तितक्या वेळा करायचा आहे. त्यामुळे भगवान शंकरासोबतच माता पार्वतीचा देखील आशीर्वाद आपल्यावरती राहतो.
तर अशा प्रकारे अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने हरतालिकेचं व्रत आपल्याला करायचं आहे. तुमच्या लक्षात आलंच असेल की हरतालिकेची पूजा नक्की कशी करायची असते, कधी करायची असते, कोणी करायची असते, हरतालिकेचं व्रत वयाच्या कितव्या वर्षापासून करायचं, कुमारिका मुलींनी करायचं का नाही, अशी सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या nashikkarkomal या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी जे बेल आयकॉन दिलेला आहे त्यावर देखील क्लिक करा, म्हणजे रोजच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.